तळोदा नगरपालिका निवडणूक तारीख अजून निश्चित नसली तरी हौशी उमेदवारांकडून अचानक समाजसेवा जागृत झाली असून जेसीबी मशीन, वायफाय सेवा बसवण्यासाठी आणि बाकडे बसवण्यासाठी याची सहज उपलब्धता पाहून निवडणूक दरवर्षी झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून उमटती आहे. तळोदा पालिका निवडणुकांचं बिगुल वाजल्यापासून हौशी नगरसेवकांसाठी इच्छुक उमेदवारांनी जेसीबी सेवा सुरू केली आहे. तर कोणतीही मागणी नसताना ठिकठिकाणी विविध प्रभागात जेसीबी सेवा सुरू झाली असून परिसरातील घाण कचरा हटवणं, पावसाळ्यात वाढलेले काटेरी वृक्ष तोडणं अशी निशुल्क सेवा सुरू झाल्यानं नागरिकांनी आश्चर्य व्यक्त केलं असून मागील 7 वर्षांपासून कुंभकर्ण झोपेत असणारे काही राजकीय नेते जागृत झालेत व बसण्यासाठी न मागता बाग देणं, सर्वत्र वायफाय सेवा उपलब्ध करून देणं याची जणू तळोद्यामध्ये स्पर्धाच लागली आहे. एकूणच अचानक निवडणूक समोर असताना मतदार राजाबद्दल सेवेचा पाझर इच्छुकांना फुटला असून याची एकच चर्चा आता सर्वत्र सुरू आहे. Bureau report, Apala Khabrya news, Taloda.